नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, जर तुम्ही रुग्णालयामध्ये नोकरी शोधत असाल तर तुमच्यासाठी या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. श्री समर्थ शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळाचे श्री समर्थ आयुर्वेद रुग्णालय या ठिकाणी Consultant, R M O, M O, staff nurse, receptionist, clerk, computer operator या पदांची भरती करण्यासाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कन्सल्टंट पदाच्या एकूण सात जागा तर R M O, M O या पदाच्या तीन जागा आहेत. स्टाफ नर्स पदासाठी पाच रिक्त जागा असून रिसेप्शनिस्ट पदाच्या दोन जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. क्लर्क, कॉम्प्युटर ऑपरेटर या पदाच्या देखील दोन जागा आहेत. मित्रांनो, कन्सल्टंट या पदासाठी उमेदवार हा B A M S, P G in concerned subject as per N C I S M norms असणे आवश्यक, तर R M O, M O या पदासाठी उमेदवाराकडे बी ए एम एसची डिग्री असणे आवश्यक आहे. स्टाफ नर्स या पदासाठी B S C nursing, G N M किंवा ए एन एम उत्तीर्ण उमेदवार अर्ज सादर करू शकतात. रिसेप्शनिस्ट या पदासाठी कुठल्याही शाखेतून पदवीधर आणि त्याचबरोबर कॉम्प्युटरचे नॉलेज असणारा उमेदवार अर्ज सादर करू शकतो. मित्रांनो, क्लर्क, कॉम्प्युटर ऑपरेटर या पदासाठी देखील कोणत्याही शाखेतून पदवीधर आणि कॉम्प्युटरचे बेसिक नॉलेज असणारा उमेदवार अर्ज सादर करू शकतो. या भरतीसाठी अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने सादर करावायचे आहेत. उमेदवाराने आपला सी व्ही आणि इतर कागदपत्र S S A M C शून्य पाच एक शून्य at the rate Gmail dot com या ईमेल I डीवरती सादर करावेत. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा श्री समर्थ आयुर्वेद रुग्णालय, रिधोरा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला या ठिकाणी निघालेल्या भरतीचा तपशील होता. तुमच्या सर्व गरजू मित्रांपर्यंत हा मेसेज नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.